हा आहे सेवन हंड्रेड.
सातशे रुपयाला आहे. स्वस्तिकमध्ये कितीला आहे? काय प्राइस आहे स्वस्तिकमध्ये?
बाराशे.
बाराशे रुपये.
प्युअर कॉटनमध्ये सॉफ्ट आणि
पहिली शॉर्ट कुर्ती थ्री फिफ्टी आहे.
हे बघा, साठ रुपयाला आहे.
हे म्हणजे तुम्ही नाव सांगितलं का तुमच्या नावामध्ये डायरेक्ट मी तुम्हाला लाईव्ह बनवून देणार.
तर किती रुपये? पाचशेला जोडी आहे का? बाराशे रुपयाला. हे कितीला आहे?
एकशे वीसला. कलर कॉम्बिनेशन आणि बॉर्डर पण.
अच्छा, तीनशे रुपयाला जोडी आहे ना?
त्याला जोडी. हे तीनशे आणि हे अडीचशे.
हां, हे तीनशेला आहेत का?
हां.
एकशे तीस रुपयाला ना. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलो मी फेम ग्राहक पेठ एक्झिबिशनला आणि हे एक्झिबिशन चालू आहे बोरिवली वेस्टला वजिरा नाक्याला आनंदराव पवार विद्यालयामध्ये चालू आहे. याची तारीख आहे आठ नऊ दहा मार्च आणि याची वेळ सकाळी अकरा ते रात्री आहे ना आठ वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी गेट दाखवतो. तर आता आपण आज जाऊया. तर हे बघा मित्रांनो, हे तुम्ही असं एक एक्झिबिशन बघतात आहे. हे बघा, हे एक्झिबिशन आहे आणि टोटल मला वाटतं पंचवीस स्टॉल आहेत. आणि सगळ्यात पहिले बघा, हा मुखवासचा स्टॉल आहे. इकडे सगळे प्र प्रत्येक प्रकारचे इकडे मुखवास आहेत. हे काय आहे?
हे आवळा आलं क्रश केलेलं आहे.
कितीला आहे?
हे तुम्हाला शंभर रुपयाला येणार.
शंभर रुपयाला.
डिस्काउंट आहे वीस रुपयाचं, शंभर ग्राम शंभर रुपये.
ओके. आणि ह्या गोळ्या कशा आहेत?
हे चिंचेच्या गोळ्या साठ रुपये शंभर ग्राम.
किती?
आणि ही पण चिंच आहे पन्नास रुपये शंभर ग्राम.
अच्छा, हे कितीला आहे?
हे पाव किलो आहे शंभर रुपयाचं.
शंभर रुपयाला पाव किलो. चालेल, thank you. हा चालेल. हे बघा, यांचं नाव आहे उभारे मुखवास आणि तो त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि हा बघा, हा एक स्टॉल आहे, सेकंड स्टॉल, आणि हा समोर यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
चल मी करते कॉल.
आणि हे बघा, इकडे यांच्या इकडे खूप सुंदर अशी फ्रेम आहे ना, छान आहे. कितीला आहे?
फ्रेम आहे हे फोर, ही थ्री फिफ्टीची, फोर फिफ्टी.
अच्छा, ही साडेतीनशे रुपयाला आहे आणि ही साडेचारशेला आहे.
आणि मॅग्नेट्स आहेत,
आणि हे काय मॅग्नेटची काय प्राइस आहे याची?
कस्टमाइज मॅग्नेट्स पण आहे. स्टार्टिंग प्राइस हंड्रेड रुपीजपासून आहे.
ही कितीला आहे?
ही टू हंड्रेड,
ही दोनशे रुपयाला आहे का? आणि ही पाटी
ही टू हंड्रेड.
Two hundred.
आणि लाईव्ह अक्षर गणेश आहे.
हे कितीला आहे?
हे स्टँडी आहे असं येणार ह्याच्यावर, पण माझ्याकडे आता स्टँड नाही आहे.
कितीला आहे?
हे फाईव्ह हंड्रेडचं आहे.
पाचशे रुपयाला आहे.
आणि हे आहे ना लाईव्ह अक्षर गणेश आहे.
कितीला आहे?
हे म्हणजे तुम्ही नाव सांगितलं का तुमच्या नावामध्ये डायरेक्ट मी तुम्हाला लाईव्ह बनवून देणार.
तर किती रुपयाला आहे ते?
ते starting price five hundred with frame देणार मी तुम्हाला. एक नावापासून, जसं तुम्ही नाव सांगाल, जसं एक नाव, दोन नाव, तीन नाव, तसं ते नावाचे हंड्रेड रुपीज एक्सटेंड होणार.
अच्छा, पाचशे रुपयाला विथ फ्रेम.
जर आता दोन नाव असेल तर six hundred with frame price.
अच्छा, विथ फ्रेम ना. चालेल, thank you. हा बघा, हा हा एक गाऊनचा स्टॉल आहे इकडे. हे बघा, हे गाऊन बघतात इकडे.
आणि तुम्हाला हॅपी वुमन्स डे.
आणि ताई, काय प्राइस मध्ये तुमच्याकडे गाऊन?
गाऊन माझ्याकडे ना अडीचशे पासून स्टार्ट होईल.
अडीचशे पासून स्टार्ट आहे.
<laughs> तेच आपलं तेच तेच.
ते छान.
हे बघ ना, क्वालिटी वेरी.
हो, क्वालिटी छान आहे. बाटिकचे कितीला आहेत?
नऊशे नऊशे पर्यंत आहे ते. बाकीचं ना साडेचारशे पाचशे.
अच्छा, साडेचारशे पाचशे.
तुम्हाला मी किती देणार आहे?
आणि हा बघा, हा स्टॉल आहे ज्वेलरीचा आहे. नमस्कार.
नमस्कार.
ही कितीला आहे मोत्यांमध्ये?
मोत्यांमध्ये साडेआठशे पासून स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा, साडेआठशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. आणि हे
पाचशे सहाशे
पाचशे सहाशे. आणि हे कितीला आहे ते?
वॉरंटी आहे सगळं. अकराशे.
हे अकराशे.
एक ग्राम प्लेटिंगमध्ये येणार मनी हे.
अच्छा, हे मनी ते एक ग्राम पेटिंगमध्ये आहे काय?
क्रिस्टल्स आहेत आणि क्रिस्टल्स आहेत.
ओके,
शाईन वगैरे खूप चांगला
छान आहे. आणि हे बँगल
बँगल्स पण साडेचारशे पासून आहे.
हे कितीला आहेत?
हे पाचशेला जोडी आहे, पण हे डेली पाण्यात वगैरे वापरलं तरी चालतात.
पाचशेला जोडी आहे का?
ते बाजूबंद आहे ना,
बाजूबंद आहेत की? कितीला आहे?
बाराशे.
बाराशे रुपयाला सिंगल पीस.
हां, हे सिल्वरवरती आहे, खडे वगैरे सेटिंग केलेली आहे.
अच्छा, काय बोलतात?
सिल्वरवरती आहे, खडे वगैरे सेटिंग केलेले आहे.
अच्छा, सिल्वरवरती आहे का हे? चालेल, thank you. हा, आणि हा बघा, हा आहे बॅगचा स्टॉल आहे. इकडे बॅग आहेत असे खूप प्रकार, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत आणि पाउचेस आहेत. किती काय प्राइस आहे याची?
ते नव्वद.
नव्वद रुपयाला आहे. ही कितीला आहे?
ते एकशे चाळीसला.
एकशे चाळीसला आहे.
भाजीची पिशवी आहे.
भाजीची पिशवी आहे का? ही कितीला आहे?
एकशे वीसला.
एकशे वीसला. आणि ही स्लिंग बॅग ही अडीचशेला आहे काय?
अडीचशेला.
आणि ह्या कितीला आहे?
हे साडेचारशे आहे.
साडेचारशे.
लावलेलं आहे.
चालेल, thank you.
Thank you.
हे बघा, इकडे आहे साड्यांचा स्टॉल आहे. आणि हे बघा, इकडे तुम्ही बघू शकता, बघा खूप सुंदर सुंदर साड्या आहेत, हँड पेंटेड आहेत, छान छान. हे बघा, टिश्यू मध्ये आहेत या, टिश्यू सिल्क आहे ना?
Tissue silk आहे.
काय प्राइस आहे याची?
टिश्यू सिल्क याची सोळाशे पन्नास.
सोळाशे पन्नास.
सोळाशे पन्नास. कलकत्ता कॉटनमध्ये पण आल्यात नवीन व्हरायटीज आल्या सगळ्या.
कोणत्या? अच्छा, हे कलकत्ता कॉटनमध्ये आहेत का?
हे कलकत्ता कॉटन सॉफ्ट कॉटन असते ना, त्याच्यामध्ये आलेले आहे.
हां हां हां
तिथे कलर्स पण डिस्प्ले वगैरे केलेले आहेत मी. हे पण नवीन स्वस्तिकमध्ये आलेले आहेत साड्या.
सुंदर आहे स्वस्तिकमध्ये. कितीला आहे? काय प्राइस आहे स्वस्तिकमध्ये?
बाराशे.
बाराशे रुपये.
प्युअर कॉटनमध्ये सॉफ्ट आणि हँड वॉश आहे साड्या. लाईट वेट आहे चांगली.
आणि पिवळी कितीला आहे खालची?
ती पण बाराशे रुपये.
ही पण बाराशे रुपयाला आहे.
ह्याच्यामध्ये मी डिस्प्लेला ग्रीन कलरची लावलेली आहे.
फर्स्ट वाली आहे ना ती ग्रीनमध्ये?
येस येस. कलर कॉम्बिनेशन आणि बॉर्डर पण खूप सुंदर आहेत ह्या साड्यांच्या आणि नेसायला अगदी लाईट वेट आहेत.
अच्छा, सुंदर बॉर्डर आहे. हो, छान. आणि अजून कोणत्या नवीन मध्ये आलेले आहे तुमच्याकडे?
सगळं व्हरायटी वेगवेगळ्या आलेल्या आहेत. सिल्कमध्ये आलेल्या आहेत सगळ्या.
ते हँड पेंटेड आहेत.
ती कॉटनमध्ये आहे, कलकत्ता कॉटनमध्ये आहे.
कशी?
ती बाराशे रुपये.
अच्छा,
आणि ही कोणती? ती पण कॉटनमध्ये सिल्कमध्ये आल्या साड्या.
हा बघा, हा स्टॉल आहे एक ज्वेलरीचा आहे आपण.
या.
नमस्कार, काय नवीन मध्ये काय आलंय तुमच्याकडे?
नवीन आता हे छोटे मंगळसूत्र आहेत.
काय प्राइस आहे मंगळसूत्राची?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये. अच्छा,
येस. आणि कडी आहेत रोज गोल्ड आणि गोल्डमध्ये.
काय प्राइस आहे याची कड्यांची?
हे तीनशे रुपयाला जोडी.
तीनशे रुपयाला जोडी आहे ना?
हां, आणि हे मंगळसूत्र ब्रेसलेट आहे.
अच्छा, कितीला आहे मंगळसूत्र ब्रेसलेट?
दीडशे रुपये, दीडशे.
दीडशे रुपयाला.
येस. आणि कानातली व्हरायटी आहे.
काय प्राइस आहे याच्या स्टार्टिंग प्राइस कानातले?
याला शंभरपासून सुरुवात आहे.
शंभरपासून आहे ना? हे मोठे कितीला आहे?
मोठे आहेत साडेपाचशेला.
साडेपाचशेला आहेत काय?
येस. हे आहे वन ग्रॅम टिकली.
अच्छा, वन ग्रॅममध्ये आहे टिकली.
हम्म.
कितीला आहे ही?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला सिंगल आहे ना, एक ना?
एक एक
अच्छा, मंगळसूत्र आहे.
आणि हे कानातले,
ओके,
हे मासोळीचे कानातले.
कितीला आहे ते मासोळीचे?
मासोळीचे आहेत अ, अडीचशेला.
अडीचशेला आहे ना?
येस. बाकी हे दीडशे दीडशेला, हे दीडशेला, हे दीडशे, हे दीडशे, हे हे तीनशे आणि हे अडीचशे, हे दोनशे दोनशे.
अच्छा, हे बाकी जे बा बाजूला आहे ते दीडशे दीडशेला आहे ना? हां, ओके. अच्छा, चालेल, thank you. हा
Thank you.
हम्म, हा बघा, हा पण स्टॉल एक कुर्तीचा आहे ना? कुर्ती आहे तिकडे. काय प्राइस आहे कुर्तीची?
माझ्याकडे स्टार्टिंग थ्री फिफ्टी पासून सा साडेतीनशे.
अच्छा, स्टार्टिंग साडेतीनशे रुपयापासून. आणि समोर हे बघा, हे पापड कुरडाई, हे पोहा मिरगुंड आहे. कितीला आहे पॅकेट आहे?
सत्तर.
सत्तर रुपयाला.
सगळे साठ साठ रुपयाला.
हे सगळे साठ साठ रुपयाला आहे. अच्छा, हे कोणतंही घावणं पीठ आहे, साठ रुपयाला आहे.
घावण पीठ आहे, वडापीठ आहे,
हे कोणतं आहे? बेडगी मिरचीचं आहे काय पावडर?
बेडगी. हो,
शंभर काय शंभर ग्राम कितीला आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला शंभर ग्राम.
सगळे तेच आहे, सेम रेट आहे.
शंभर रुपयाला शंभर ग्राम. हे लोणचं. आणि गुळाची काय प्राइस आहे?
हंड्रेड रुपीज अर्धा किलो.
शंभर रुपये अर्धा किलो.
हां, ऑर्गॅनिक.
चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे इकडे चप्पलचा आहे बघा.
जयपुरी आहे.
जयपुरी आहे ना?
हां.
काय प्राइस आहे याची?
अ, याची तीनशे रुपयापासून स्टार्ट आहे. या चपला तीनशेपासून आणि पाचशेपर्यंत, आठशे.
अच्छा, तीनशे रुपयापासून स्टार्ट. या तीनशेला आहेत का?
हां.
आणि या किती? पाचशेला आहे.
हां, या पाचशेला आहे.
आणि आठशेला?
हे पण पाचशेला आहेत आणि यांचं होम मॅन्युफॅक्चरिंग.
आठशेला कोणते आहेत?
या आठशे.
या आठशेला आहेत का?
डिझायनर आहेत. हे नॉर्मली लग्नात वगैरे वापरायला.
या कितीला आहेत?
या पाचशे.
पाचशेला.
हं.
चालेल, thank you.
तसंच जयपुरी कुर्तीचा पण सेट आहे.
हां, जयपुरी कुर्तीचा आहे ना हा स्टॉल? काय प्राइस आहे कुर्तीची?
Five hundred onwards.
अच्छा, पाचशे रुपये.
All vegetable dye kurtis.
Okay, size?
Size, this is thirty-eight, forty, forty-two, forty-four, and we have some other varieties.
हे एम पासून Excel, double XL पर्यंत आहे.
अच्छा, डबल एक्सेलपर्यंत आहे.
हां.
छान, हे पण मस्त आहे डबल एक्सेलमध्ये.
हे कॉ सॉफ्ट कॉटन आणि व्हेजिटेबल डाय, याच्यामध्ये केमिकल डाय जास्त वापरलेले जातात.
सॉफ्ट कॉटन आहे ना? किती? पाचशे रुपये ना इथे?
हो.
पाचशे रुपये. आणि हा सेट कसा आहे टू थ्री पीसचा?
fourteen hundred.
चौदाशे रुपये.
हं. प्रत्येकाची वेगवेगळी प्राईज आहे.
ओके, चालेल, thank you. हा इकडं कोणतं आहे? चवदार फूड. हे चिकू हलवा आहे, हा शंभर रुपयाला दीडशे ग्राम आहे. हे नाचणीचे दो काय लाडू आहे, दोनशे ग्राम आहेत, एकशे साठ रुपये.
गुळाचं.
गुळाचे आहेत ना हे?
चिकू आमचं मेन प्रॉडक्ट आहे. झाडावर पिकलेला चिकू वाळवलेला आहे सुकामेवा म्हणून.
हे ड्राय चिकू आहेत का?
हां.
कितीला आहे ते पॅकेट?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला आहे का?
नॅचरल प्रॉडक्ट आहे, सनड्राय केलेलं आहे फक्त.
अच्छा
चिकूची पावडर आहे, चिकू सुपारी आहे, चिकू लोणचं आहे.
अच्छा चिकू लोणचं पण आहे. कितीला चिकू लोणचं?
हे एकशे पंच्याहत्तर रुपये.
एकशे एकशे पंच्याहत्तर रुपये.
हां, पाव किलो आहे आणि हे शंभर ग्रॅम आहे.
हं. हे शंभर ग्राम आहे. हे कितीला आहे शंभर ग्राम?
हां. हे शंभर ग्रॅम शंभर नव्वद रुपये सर.
नव्वद रुपयाला आहे ना?
हां.
चालेल, thank you. हा,
बांबूचं लोणचं आहे युनिक. हो, बांबूचं लोणचं आहे.
कोणतं लोणचं आहे? बांबूचं लोणचं आहे.
हम्म.
कितीला आहे शंभर ग्राम?
बांबू शूट येतात साठ रुपये.
साठ रुपयाला.
बांबू शूट येतात ना, आलं मिरचीचं लोणचं आहे, आंबे हळदीचं हे लोणचं आहे, नंतर हे आंबोशीचं लोणचं आहे.
आंबोशीचं लोणचं आहे, एकशे साठ रुपयाला अडीचशे ग्राम आहे. चालेल, thank you. हो,
दालचिनी पावडर आहे.
चालेल, thank you. हो, हा स्टॉल किचन वेअरचं आहे ना?
किचन वेअरचं सगळं सामान आहे. मसाजरपासून मसाजरपासून सगळं सामान आहे. Massager, eye mask, full body massager पण आहे. पूर्ण बॉडीवर मसाज करतो.
कितीला आहे?
हा फाईव्ह थाउजंडला आहे. हां, पाच हजार.
पाच हजाराला आहे. त्याची काय वॉरंटी किती?
वॉरंटी आहे ना, दोन वर्षाची वॉरंटी भेटून जाईल.
दोन वर्षाची आहे काय?
हा, त्याच्यासोबत फुल बॉडी मसाजर आहे, पूर्ण बॉडीवर.
आणि हे कितीला आहे तुझ्याकडे?
हे ब्लोअर आहे पाचशे रुपयाला. घर घरातले स्लायडिंग अडचणीच्या गॅप्समधून कचरा वगैरे उचलण्यासाठी सिम्पली फक्त असं याच्यामध्ये तुम्ही त्याच्यावर फिरवा, हे डायरेक्टली धूळ, कचरा, मळ वगैरे, जाळे वगैरे असेल ना स्लायडिंगमधलं सगळं अंदर जमा करून घेतो.
पाचशे रुपयाला आहे का? हम्म, हम्म.
हे बघा,
हे काय आहे?
दोन मिनिटं. हे मिनी कटर आहे. याच्यामध्ये तुम्ही अद्रक, लसूण, वेलचीचा पेस्ट वगैरे बनवायचा असेल ना, सिम्पली याच्यामध्ये टाकून द्या आणि रोटेट करा.
अच्छा, मिनी कटर.
हे बरोबर लावून फक्त रोटेट करा. हे ब्लेड्स आहेत ना स्टेनलेस स्टीलचे, यांना धार कर शार्प असतात ते. याच्यामध्ये तुम्ही ऑनियन, टमाटर सुद्धा डायरेक्टली कट करू शकता.
कितीला आहे?
हे टू हंड्रेडला आहे सर.
दोनशेला.
हां, दोनशे रुपयाला.
चालेल, thank you.
काय म्हणते काका?
नमस्कार दादा.
हे मसाले हे टाकतो, चकली आहे आपली भाजणीची चकली आहे.
चकली, भाजणीची चकली आणि कितीला पॅकेट आहे?
ही साठ रुपये दोनशे ग्राम.
साठ रुपयाला, दोनशे ग्राम.
ही मूग चकली आहे, ही शंभर रुपये पाव किलो.
मूग चकली ही कितीला आहे? शंभर रुपये पाव किलो.
हे ह्याचे पीठ आहे, ज्वारीचं पीठ, भाजणी हे ते ते साठ
ज्वारीचा पीठ आहे, कितीला आहे? ज्वारीचं पीठ कितीला आहे? साठ रुपयाला आहे काय?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला आहे. हे बघा, हे वडे पीठ आहे, आंबोळी पीठ आहे. हे कोणते? रागी रवा उत्तप्पा
राईस हे पण आहे साठ रुपये.
साठ रुपयाला आहे का हे पण? चालेल.
आणि बाकी हे चिकन मसाला, सर्व मसाले.
मसाले आहेत ना हे सगळे? Thank you. हा स्टॉल आहे, कुर्ती आहे आणि शॉर्ट टॉप आहे. हे कोणत्या कशामध्ये कुर्ती त्या?
कॉटन.
कॉटनमध्ये का?
कोई भी शॉर्ट कुर्ती थ्री फिफ्टी है और ये फोर फिफ्टी में लॉन्ग कुर्ती और ये साढ़े चार सौ।
अच्छा, कोणती पण शॉर्ट कुर्ती घ्या साडेतीनशे रुपयाला आणि लॉंग कुर्ती साडेचारशे रुपयाला. फिक्स प्राइस आहे ना? याच्यामध्ये साईज किती आहे तुमच्याकडे?
साइज है ट्रिपल एक्सएल तक है, एम टू ट्रिपल एक्सएल.
अच्छा, एम टू ट्रिपल एक्सेल है ना? चलो, thank you. और क्या है?
पूरा सेट चाहिए नायरा कट सेट में तो भी ये नाइन फिफ्टी में पूरा सेट है, नाइन फिफ्टी में पूरा सेट.
ओके, नायरा कट में सेट कितने का है? अच्छा, साडे नऊशे रुपयाला सेट आहे.
वन पीस में चाहिए सिक्स फिफ्टी में है ये.
अच्छा, वन पीस साडेसहाशे रुपये.
अच्छा, ये सब अलग अलग प्रिंट्स.
चले चले, thank you. हे बघा, नमस्कार. हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे बघा इकडे. हे सगळे ऑर्गॅनिक साबण आहे. काय प्राइस आहे साबणची?
Sixty rupees.
साठ रुपये. कोणती पण यातले? ओके, हे बघा साठ रुपयाला आहे. कोणती घ्या, ही मोठी पण ही पण same price आहे ना साठ रुपयाला.
Same same price. मुलतानी मिट्टी, सँडलवूड आहे, ॲक्टिवेटेड चारकोल, उपटन, तुलसी aloe vera, neem aloe vera, papaya, coffee scrubs, हळदी साफा आणि रोज आणि बेबी सोप्स.
बेबी सोप कितीला आहे?
Same price.
ते पण साठ रुपये. आणि हे कितीला आहे धूप?
धूप ते सगळे वन ट्वेंटीचे.
एकशे वीस रुपयाचे आहे. किती फ्रेग्रन्स आहे याच्यामध्ये?
आठ आहेत.
आठ आहेत ना?
फेशियल किट्स आहेत.
कोणते हे?
हां, सेम आहे, ते डिस्प्लेमध्ये ठेवलं. हे पॅक पीस आहे.
ओके, कितीला आहे ते?
Three hundred rupees.
तीनशे रुपये. आणि हे कितीला आहे?
हे ड्रीम कॅचर्स आहे, सगळे वेगवेगळे प्राईस आहे. ते सगळे मोठेवाले टू हंड्रेडचे आहे, हे दोनवाले थ्री ट्वेंटीचं आहे.
अच्छा, ओके, म्हणजे दोनशे, दीडशे, शंभर अशी प्राइस आहे.
Last hundred.
Last शंभर आहे ना? चालेल, thank you. बघा,
कुर्तीज आहेत, ड्रेसेस आहेत, कॉट सेट आहेत.
कुर्तीज आहेत ना? ही सातशेला आहे. ही बघा, ही सातशेला आहे.
हां
ही पण कितीला आहे? ही आठशेला आहे.
हां, साईज वाईज आहेत पूर्ण.
साईज वाईज प्राइस आहे ना? कॉट सेट कितीला आहे?
कॉट सेट ट्रिपल नाईनचे आहेत.
ट्रिपल नाईनचे आहेत काय?
त्याच्यामध्ये तीन टाईप आहेत. ब्ल्यू कलरचा आहे हा.
ओके, कलर आहे ना वेगवेगळे?
हा, कलर्स आहेत. पिंक कलरमध्ये आहे, नंतर हे फ्लॉवरी टाईपचे आहेत, तशा टाईप.
छान आहे.
त्यानंतर शॉर्ट टॉप्स आहेत.
शॉर्ट टॉप्स पण आहे ना? शॉर्ट टॉपची काय प्राइस आहे?
रेऑनमध्ये वेगवेगळी प्राईज आहेत. ज्या कॉटनचे आहेत ते थ्री फिफ्टीला आहे.
हां,
त्यानंतर मसलिन सिल्कमध्ये आहेत ते सिक्स हंड्रेडचे आहेत, सहाशे रुपयाला.
अच्छा, मसलिन सिल्कमध्ये सहाशे रुपयाला आहे.
आणि हे रेऑनमध्ये आहे, रेऑनमध्ये फाय फिफ्टीला आहे.
रेऑनमध्ये कितीला आहे? फाय फिफ्टीला आहे. चालेल, thank you. हा पण एक कुर्तीचाच आहे हा पण स्टॉल. हे बघा.
हां, हे कुर्तीजसाठी आहे.
हां,
कॉटन कुर्तीज आहे, मसलिन मटेरियल आहे.
काय प्राइस आहे?
प्राइजेस एक फाय हंड्रेडपासून स्टार्ट आहे.
अच्छा, पाचशेपासून स्टार्ट आहे.
फोर फिफ्टी फाय. हां, हा आहे सेवन हंड्रेड.
हा कितीला आहे हा? सातशे रुपयाला आहे.
हां, आणि शॉर्ट कुर्तीज देखील आहेत त्यामध्ये अशामध्ये.
हा कितीला आहे?
शॉर्ट कुर्तीज आहेत एक फाय हंड्रेडपर्यंत,
शॉर्ट कुर्ती सा पाचशेपर्यंत आहे.
पाचशेपर्यंत.
चालेल, thank you. हे बघा, हा पण एक ज्वेलरीचा आहे.
हा बघा, इकडे हाही कुर्तीचा आहे. हा बघा, हा पण ज्वेलरीचा स्टॉल आहे. इकडे पण आहे बघा, हे ज्वेलरीचा स्टॉल आहे इकडे पण. हे थोडंसं वेगळं आहे. कितीला आहे?
कॉलेज गर्ल्ससाठी आहे वन ट्वेंटी.
एकशे तीस रुपयाला ना? अच्छा.
त्याच्यामध्ये हे फोन चार्म्स आहेत, हे असे फोनला लावायचे.
हे कितीला आहेत?
हे असं फोनला लावायचे, ते वन एटीचे.
ओके.
हे असे फोनला लावायचे. हे छोटेवाले पण आहेत, सिक्स्टी, ते वन एटीला आहे.
कितीला आहे ते? हे कितीला आहेत? एकशे ऐंशी रुपये. आणि छोटेवाले साठ रुपयाला आहे का?
हे सिक्स्टीला आहे. हां, इथे ब्रेसलेट्स आहेत हँडमेड.
कितीला आहे ब्रेसलेट आहे हँडमेड?
थर्टी रुपीपासून स्टार्ट.
अच्छा, तीस रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे.
गर्ल्स बॉईज दोघांचे.
चालेल, thank you. आणि हा बघा, हा एक हे लास्ट स्टॉल आहे, लसूण चटणी आहे. कितीला आहे लसूण चटणी?
ती पन्नास रुपयाला आहे, शंभर ग्राम.
पन्नास रुपयाला, शंभर ग्राम. आणि चिकन मसाला कितीला आहे हा?
पण हा नव्वद रुपयाला आहे, शंभर ग्राम.
नव्वद रुपयाला आहे, शंभर ग्राम. मसाले आहेत ना सगळे तुमच्याकडे?
मसाले मसाले आहेत, चटण्या आहेत.
हे मिक्स मसाला कितीला आहे?
तो साडेआठशे रुपये किलो आहे.
साडेआठशे रुपये किलो आहे. चटण्या कोणत्या कोणत्या आहेत? सगळ्या चटण्या आहेत का तुम्ही?
लसूण चटणी, शेंगदाणा चटणी आहे.
कितीला आहे चटणीची काय प्राइस आहे?
चटण्या <coughs> पन्नास रुपयाला आहे, शंभर ग्राम.
पन्नास रुपयाला आहे काय?
हो.
चालेल. तर हे बघा मित्रांनो, या आता आपण सगळे स्टॉल असे कव्हर केलेले आहेत. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.